चाळीसगाव शहर व ग्रामीण भागात वादळ वाऱ्यासह गारांचा पाऊस, लग्न समारंभात तारांबळ तर शेतकरी पिकांचं नुकसान. चाळीसगाव शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात आज दुपारी दोन वाजेच्या सुमारास जोरदार वादळ वाऱ्यासह मुसळधार पाऊस व गारा बरसल्या. यामुळं आज मोठ्या प्रमाणावर ठरलेल्या लग्न तारखेमुळं अनेक लग्नांमध्ये ऐन टाळी लागण्याच्या वेळी हा पाऊस सुरू झाल्यानं जमलेल्या वऱ्हाडी मंडळी, पाहुणे मंडळींमध्ये तारांबळ उडाली. तर भिजत पावसामध्ये नवरदेव नवरीचे मंगलाष्टकांसह लग्न लावण्याची वेळ अनेक लग्न समारंभांमध्ये आली. ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या पिकावर गार बसल्यानं केळी, आंबा, मोसंबी, टरबूज या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आंब्याच्या पूर्ण वाढ झालेल्या कैऱ्यांना गाराचा फटका बसल्यामुळे हे आंबे डागी होण्याची शक्यता आहे. तर केळीचं पानं फाटलं गेल्यानं आता पुढील काळात पूर्ण बागेत सूर्यकिरण जमिनीपर्यंत पोहोचेल. त्यामुळे पिकांना पाणी जास्त लागेल तर पूर्ण तयार झालेली केळीची खोडे खराब होतील. टरबूज बागेमध्ये गारपिटीमुळे अनेक फळं तुटून शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, तर काही डागी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या या पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं असून लग्न समारंभामधील आलेल्या पाहुणे मंडळी यांची तारांबळ उडून मोठी गैरसोय झाली आहे.